पासष्ट सांगायचे, तुम्ही ठेप्यावर मागा, देणार म्हणजे देणार. त्यांचे बैल देऊन फक्त त्यांनी सात हजार केलेले, म्हणजे तुम्हाला ऐकू येईल साठ,
बरं, सात केलेले.
हा,
साठ
नाही नाही नाही,
मग मला
नाही बरं
सात सात सात.
मला तेच वाटलं होतं, तुम्ही पंचावन्न बोलले, साठ कस काय बोलले म्हणलं.
बोलू दे हो दादा, थोडं पाच मिनिटं थांबून जा, व्यवहार चालू आहे.
हा व्यवस्थित चालू.
चला कडा मोठा करा.
अरे सकाळी एक राऊंड मारी घ्या, दुसरा राऊंड शे, तिसरा राऊंड शे, ऊन पडी राहणं बोला ठेपावर कसाले सोडी राहणार
वास वासरे दिसू द्या, वासरे दिसू द्या ना. सोडा सोडा, काय टेन्शन नाही.
असं म्हणजे तुम्हाला दुसऱ्यामध्ये बक्षीस पाहिजे.
<laughs>
दुसऱ्यामध्येच पाहिजे त्यांना. ते काय म्हणता, पहिले बी बक्षीस नका देऊ, दुसरं तिसरं बी देऊ नका, आम्हाला दुसरंच द्या.
दुसरा द्या, दुसरं द्या.
हा सोडा, बोला.
हा आणि सोडा.
एकसठ हजार. एक सांगू तुम्हाला, दना दना बोलशाल पैशाला जीव लावलं, तुमचं सात बारा काही माझ्या नावावर करायचं नाही मला. हा
नाही बरोबर आहे ना हो.
असं आठ हजार घ्या.
जुडतं मिळतं.
असा झटका आहे पाहिला का?
आहा,
हा अरे थांबा भाऊ, एवढं बेव नको ना, चटक्याचा झटका या. हा सर्व आहे ना मार्केटमध्ये आलं म्हणजे सर्व सहन करावं लागतं, तेव्हा व्यवहार होतो.
बरोबर
आणि व्यवहार हा करायलाच पाहिजे, आणि कमी मागणारच घेतो, आपल्याला माहिती आहे ना.
बरोबर. घेतो.
असं आहे काही काही गोष्टी असे आहे शून्यमातून ते घडून टाकावं लागत्या, आहे
करून घेणं पडतं, करून घेणं
बरोबर बरोबर.
का नाही?
पडतंय.
हा नाही करून टाकायचे म्हणजे शून्यमातून ते गोष्टी घडल्या पाहिजे.
घडल्या पाहिजे, बरोबर आहे.
हा पण मी काय म्हणतो, बैलांना पूर्ण कॅमेरा मारा, बैला काही दिसत नाही पूर्ण.
बघा,
चालेल चालेल.
हा कॅमेरा मारा बैलांवर.
चला कडा मोठा करा.
पप्पू दादा जरा बाउंड्री लावून जाऊ द्या, बैल बाउंड्रीला आताच जाऊ द्या म्हणा.
बोला.
हा बस दादा
हा
नाही ना तुम्ही बोलता
तुम्ही
हा, करंट आहे एकदम.
बरं बोला आता.
आपला बी हलका नाही आपला चार चारच आहे.
तुमना बारी शेत मना बी बारी शेत, तुमना मार्का शेत मना गरीब शेत,
एवढंच आहे फक्त, बस काहीच बदल नाही.
बरोबर?
बोला मग.
बोला बोला काय आता मन पुरं बोलीस आणि काय फेशीर आहे ना पुरं, तुम्ही बोला ना नेमकं. हा?
दहा हजार घे.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडं.
बघा मोर आहे, मोर
हा
मोर मोर आहे. अरे वा,
हा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या जोडीकडं. बघा ना कसे राम श्याम, एक शिक्का एक जात एक क्वालिटी.
जोड आहे दादा, रामश्याम.
बैल बी कसे आहे बघा.
एक नंबर.
आणि बाई माणसाला सोडू द्या, गरीब लई हो. समाधान दादा थोडासा जवळ तू ये, थोडा मी येस. मला कोण देस सात हजार रुपये, तुला कोण देस दहा हजार वर.
असं यार बोला, समाधानच व्हायला पाहिजे.
हा तू जवळ जवळ येत नाही, तो मी बी येत नाही
अरे बा, तुम्ही बरोबर आज तुम्ही आज जास्त लांब होता सकाळी मग जवळ म्हणता तुम्ही, पाहते मग लांब जायला लागत तुम्ही.
असं. बरं लांबून ने रे भाऊ. बर बरं पंचावन्न
तुम्ही व्यवस्थित चाला. तुम्ही सकाळी कुठे
असं समजिले तीन क्विंटल कापूस पिकणार नाही तर यार होई.
हो
नाही, आमच्याकडे कापूस पिकत नाही हो.
हा
कांदा आहे कांदा.
आमच्याकडे कांदा सडी घ्या, सडी घ्या
कांदा ना
कांदा
ना. यंदा यंदा काय म्हणणं नाही आमनावालं.
चार हजार ना भाव लिहिणार म्हणे, सडी घ्या म्हणे.
समाधान दादा.
अरे दादा या पाणी मसाला पहिला तर लिहिना का नाही चार हजार ना भाव?
मागल्या वर्षी दुष्काळ होता ना आमच्याकडे.
अरे बापरे.
आम्ही गहू ना यंदा सगळं आम्हा परी गहू
काही टेन्शन नाही दादा, कांदा साथ देणार शे यावर्षी. हा
मागून येणार त्यांना असे असे आमले.
कांदा वांदा करणार नाही.
बरोबर.
तुम्ही सांगशात कांदा वांदा करी, कांदा वांदा करणार नाही, साथ दी.
यांच्यावर कॅमेरा मारा. हे आमचे भाऊ लांबून आले बघा. नाव सांगा हो तुमचं,
यावलचे यावलचे तुमचं नाव सांगून द्या, पूर्ण सांगा ना.
नाव सांगा.
बोला, नाव सांगा. एवढा लांबून आलो ना. तुम्ही सकाळी कुठे होता, आता कुठे झालं?
झालं का? अरे तुम्ही मनस, तुम्ही टेपावर बोला, वापस नाही. दादा बोला ना हो.
बोला आता तुम्हाला एक सांगू, नाही औषध नाहीये.
बोला ना हो तुम.
हा हो बरोबर.
हा, आमच्या पाशी बी त्याच्यावर बी औषध नाहीये. फायनल शेवट पंधरा हजार दिन त्याला नाही विचारता याच्यावर असं.
दादा मला कधी परवडले, दोन मिनिटं ऐकून घ्या. मला कधी मुद्दल बी झाली दादा, मी गिरायकाला एकदम जवळ घेतो आणि नाही बी घेतलं तरी जवळ घेतो.
हा,
हा मी तोडत नाही यार. नोट घेतली वापस नाही, नाही तर नाहीला औषध
नाही आपल्याकडं. नाही.
आता सकाळी फक्त आम्ही सात पर्यंत चालत होते. आता सात दोन म्हणजे डायरेक्ट दुप्पटनं वाढले का नाही?
डबल.
का हो दादा?
आता विचार तुमचा करा.
बरं ठीक आहे.
नाही औषध नसेल तर चालेल, ते बी ऐकायला काय
माझे किती होते? साठ, बरोबर.
बरं.
हे किती वाढले
पंधरा.
म्हणजे नाही, हे दुप्पटचे वाढले.
दुप्पट वाढले.
सात वाढले.
सातच सात.
मी बी आता दुप्पटचे कमी करतो.
हा हा
दुप्पटचे.
हा
हा हा.
बरोबर आहे. बोला
बरोबर आहे ना?
बरोबर
नाही ना
बोला बोला.
बरोबर.
मग कमी नाही नाही नाही
हे जवळ आले. मी साठ सांगितले होते, फक्त तीस हजार देऊ त्यांनी. किती
तीस.
तीस हजार.
आणि शेठ, पण मग आपले पहिले मी काय म्हणतो, व्यापाऱ्यापाशी शेतकऱ्याची माती आहे, सोनही राहते ती माती आहे.
दादा? दोन मिनिटं ऐकल्या, दोन मिनिटं ऐ
सेठ तुम्हाला सांगू का?
दादा तुमची माती धरत नाही मी.
मग चार जाती आणवर ते बी म्हणजे कमी नाही आहे.
अहो सेठ सेठ यार कुठं होतंय मला माहिती आहे.
दादा त्यांना साठ हजार सांगितले होते,
हो
हम्म हम्म.
त्यांनी सातशे पंधरा सांगितले, मी सातशे तीस सांगितले.
तुम्ही तीस वर आलते, तीस वर
तीस सांगितले.
तीस जाऊ द्या,
आलते सकाळी.
अरे मग तीस,
तीस जाऊ द्या. यार करा,
अरे तीसच सांगितले ना दादा.
बरं बोललो मी, फायनल बोललो, पंधरा हजार बोललो, त्याला बी
यार करा.
तुम्ही फक्त दोन वेळा खेळले, तिसरा वेळ ठेवावा लागेल तुम्हाला.
भाडं लागणार आहे.
लक्षात घ्या, सर्वांना कळतं व्यवहार कुठं होणार आहे. मी व्यवहार मोडत नाही
नाही
नाही.
हो, पहिली भाजी गई ना, दुसरी भाजी लगेच माणूस इच्छा
तुम्हाला एक सांगू का आता रेल मध्ये
दादा.
करत तिसरी डायरेक्ट सोड देस
बर
पहिल्या पहिल्या राऊंडला खेळले, तिकडे चालले गेले, तिकडून पाहिले तिकडे दहा हजार पर्यंत जोडी पाहिली, फक्त थोडी अंगावर तुटेले,
माणूस.
बर बर देऊ का मग मी तुटेल?
ती बी सरी बोली केली त्यानं. ऐका, थोडी बोली
अरे दास द्या, देऊ का तुटेल?
मग वापस कसे होऊन आले?
बोला.
लई जर तुटेल राहिले तर उपयोग काय त्याला?
तुम्ही काय म्हणता? दहा केले, मला साडेनऊच द्या. मी सांगतो ती जोडी घेता का? बोला.
वस्तू बी आहे दादा.
आम्ही सकाळी बी म्हणून तीच जोडी गाणी हात नाही दिली म्हणून का
अरे दादा
जोडी
नाही तुम्ही
दोन मिनिटं ऐकल्या.
बदलावली नाही आम्ही, जोडी तीच काढली.
जोडी बदलावली का
पोरनी कोणता पोरगा देस आणि दुसरा कनी बसाड दिला ये होई का ते होणार नाही ना.
नाही म्हणा मग त्या मग त्याच विशेष आहे मग.
मग पोर पडली तर माणूस उंडाना विचार करस का?
बोला आता, द्या आता थाप मारून द्या आता.
समाधान भाऊ,
नका
हो
वस्तू कशी आहे, वस्तू?
लय दुरून नेले.
वस्तू वस्तू.
चौथी जोडी तुमच्या दावणीवरून चालली.
आमचं रवी दादांचं आगमन झालेलं आहे.
रवी दादा राम राम.
जोडी पाहत आहे ते खेळण्याचे रवी दादा यांचं आगमन झालेलं आहे. आमचे मित्र आहे खेळण्याचे.
मित्र आहे. बरं.
हे रवी दादा आहे खेळले, लोणचं खेळण्याचे रवी दादा आहे.
लोणजे, बरोबर.
दादा तुम्हाला जोडी घ्यायची आहे का? व्यवहार चालू आहे,
थांबा थोडं, यार चालू आहे आता, यांचं शिजलेलं आहे.
थोडं थांबून जा फक्त. तुम्ही थोडे पंधरा वीस मिनिटं उशिरा आले.
थोडं थांबा रवी दादा.
पाहून घ्या दात, मी तिकडे घ्या, तिकडे घ्या.
राम श्याम आहे दादा.
पहा दात दाखवा रवी दादाला. तुम्ही ना दोन मिनिटं ऐका. माझा असे डिरेक्ट जवळ आलं वापस नाही, नाही तर न्यायला औषध नाही. थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येतो. जाऊ द्या, मला कोण देतो तीस हजार?
नाही, मी तुम्हाला अकरा बारावी करू शकत होते ना, अजून जवळ करून सनी हे बी करू शकत होतो.
मला कोण तीस हजार देत?
बरोबर.
तीस हजार मला कोणी देत नाही. ते सांगायचे तीस हजार आणि यांना बी पंधरावर कोणी होत नाही.
होत नाही.
सर्वांना कळतं व्यवहार कुठे होणार आहे.
त्यालाही भाडं लागणार आहे, असं नाही भाडं नाही लागणार, थोडी विषय आहे.
बिगर भाड्याचं काहीच नाही दादा.
नाही बाबा, तुमची होती मला
नाही तेच सांगतो
का हो, तुम्ही गेले नाही का? असं आहे का? बरं, तिथे देणार आहे का ते? बरं ठीक आहे, काही हरकत नाही. त्यांना डिझेलला ते पाच हजार देऊ राहिले, नंबर घेऊन या.
बोला, ताप मारून द्या, नका हे करा.
तुम्ही दोन मिनिटं ऐकून घ्या.
चार टाइम आले ते, चार तीन टाइम जोड्या नेल्या, चौथ्या टाइम आले तुमच्या जाऊन येऊन जोड्या सोडू राहिले का
का बरं आले?
समाधान भाऊ,
दुसरी जाऊन नाही सोडू राहिले.
दोन मिनिटं ऐक, का बरं आले? इथं रेल्वे तिकीट आहे. काय आहे?
हा ना मग.
राम श्याम आहे दादा बघा, आणि गरीब आहे.
एसीचं तिकीट, तिथे तिकीट आहे आणि लोकलचे पैसे घेतो, लक्षात घ्या.
मग आता लोकल मध्ये बसून नाही देऊ राहिले ना तुम्ही, <laughs> उतरवून देऊ राहिले.
का बरं एसी मध्ये बसून आलो, लोकलचे पैसे घेऊन राहिलो.
हो,
लोकल मध्ये बसू देऊ नाही राहिले, उतरवून देऊ राहिले.
हा नाही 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 दादा कशाला उतरता? थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येस.
नाही बरोबर आहे, पाहुणा एकदम जोरात पाहुणा डायरेक्ट दहा वरून पंधरा ठोकी डायरेक्ट.
मी त्याला नाही विचारता बोललेले अन्वर शेठ, असा विषय नाही आहे का त्याचा सल्ला घेतला म्हणून तुम्हाला बोललो. तिकडे बी व्यवहार केला, डायरेक्ट दहा पत्ते ठोकून दिले.
फक्त माझं ऐकून घ्या तुम्ही.
पण हा
सर्वांना कळतं, थोड्यासाठी मोडू नका, हे माझं म्हणणं आहे. मी सर्वांना समजत.
माझं बी तेच म्हणजे तुम्ही तोडू नका. आता चौथी जोडी जर तुमच्या दावणीवरून इथूनच जाऊ राहिली, मी व्यवहार करू राहिलो.
चौथी जोडी आहे दावणीवरून आणि
हा
चौथी जोडी.
व्यवहार तुम्ही तोडला नाही आणि मी बी तोडत नाही.
मग
बरं सत्तावीस.
मी काय सांगू राहिलो,
नाही नाही तुम्ही किती बोला, व्यवहार कुठे होतो सर्वांना.
हा
व्यवहारला एवढा टाइम करू नका,
सर्वांना माहिती आहे दादा यावर कुठं होणार आहे.
तुम्हीच करू नका आता, आता तुम्हीच करू नका, ठोकून द्या आता.
व्यवहारला टाइम करू नका. तुम्ही करू नका ते.
आता ठोकून द्या, बिंदास सांगेल मी तुम्हाला.
हा
मी का त्याला विचारून तुम्हाला केलं तो विषय नाही.
बापू दादा कथा काय बाकी ना जण तेच आत्मा बैल द्या.
हो ते चला दादा, चला
नाश्ता पाणीला गेलेला आहे बाकी जण.
असं आहे का?
अल्ताफ, चला चला.
झाला का नाश्ता?
चलो अल्ताफ सेठ, चलो. आई
या इकडे या.
बोला बोला बोला.
या इकडे या, या मध्ये या.
या पुढे या. बोलल्याशिवाय होणार नाही.
काय म्हणले तुम्ही?
ते म्हणता पंधरा हजार, मी सांगितले तीस हजार. त्यांचे बैल देऊन थोडस जवळ आलेलं आहे.
पण
एकमेकांनी बोलल्याशिवाय यार होत नाही.
मोडा.
पंधरा हजारचा फरक येतो, फरक जास्त आहे तुमचा. त्यांना एक शब्द बोलायला लावा, तेव्हा मला बोलता येईल.
झालं का?
असं आहे का?
मी काय म्हणतो पप्पू दादा, आपले चार
कोकण बाधित बोलायचं, बाकीचे
अरे हा,
दाते
हिशोब करायचं नाही, हातावर हात
तुम्ही
बोला ना, बोला ना.
घ्यायचं.
एक शब्द बोला हो दादा.
बोलले ना हो.
बोला बोला
अरे घ्या हो, गवना गवना घ्या.
आता किती बोलू?
मग विचार नाही करा ना, फटाफट बोला.
बर बर
घ्या घ्या.
तुम्ही बोलतास का मी बोलू?
अहो बोला ना, आम्ही मुक्का होई जाते.
आणा इकडे. मला काही
हा घ्या.
मजा तीन
बोलायला पैसा नाही लागी राहणार.
बोला.
तीन तीन
बापरे दादा, बळजबरी तापे ही.
फुकट बांधा साईडला.
ठीक आहे, काय हरकत नाही. थांबा, दिल्या घरी सुखी राहता. या इकडे, नाव सांगा.
चला, नाव सांगा. समाधान भाऊ, समाधान भाऊ इकडे या.
हो, तो नाही म्हणला.
नाही म्हणलं तर औषध नाहीये. नाही म्हणलं तर नाही औषध नाहीये. इकडे या. ते तीस सांगायचे. गेला शब्द घ्या जरा.
अरे फक्त गिराईक नाही, त्यामुळे चालू आहे रावणे.
थोडं व्यवहाराला ब्रेक घ्या, त्यांची समजूत काढू द्या.
बरोबर.